नववर्षाच्या स्वागताच्या पार्श्वभूमीवर मोठ्या प्रमाणात अवैधरित्या परराज्यातून विदेशी मद्याची चोरट्यानं वाहतूक होणार असल्याची गुप्त माहिती Nashik जिल्ह्याचे राज्य उत्पादक शुल्क अधीक्षक यांच्या विशेष भरारी पथकास मिळाल्यामुळे ओहोळ आणि अधीक्षक डॉक्टर मनोहर अंचुळे यांच्या मार्गदर्शनाखाली त्र्यंबकेश्वर आणि आंबोली ठिकाणी पथकानं सापळा रचून केलेल्या कारवाईमध्ये पांढऱ्या रंगाच्या इको कारची तपासणी केली असता पंजाब राज्य निर्मिती असलेली केवळ फक्त दादरा नगर हवेलीतच विक्रीस परवानगी असलेली स्कॉच विदेशी दारू आढळून आली आहे. यामध्ये 44 सीलबंद प्लास्टिकच्या बाटल्या या ब्लॅक डॉग स्कॉच विस्कीच्या आणि वॅट 69 स्कॉच विस्कीच्या 13 सीलबंद प्लास्टिक बाटल्या आणि ब्लँडर प्राईड विस्कीच्या 4 सीलबंद बाटल्या असा एकूण 5,39,140 रुपयांचा मुद्देमाल वाहनासह जप्त करण्यात आलाय. या मद्याची वाहतूक करताना मनीष नानूभाई खेनो, सुरत राज्यामध्ये राहणारा, यास ताब्यात घेतला आहे. या कारवाई संदर्भात निरीक्षक सुनील देशमुख, दुय्यम निरीक्षक राजेश धनवटे, जवान विजेंद्र जाधव, श्याम पानसरे, दीपक आव्हाड, गौरव तारे, विष्णू सानप, महेश सातपुते यांच्या विशेष भरारी पथकानं यशस्वीरित्या ही कामगिरी पार पाडली आहे. या गुन्ह्याचा पुढील तपास निरीक्षक सुनील देशमुख करीत आहेत. वेध न्यूजसाठी भूपेंद्र बारू.